तर मित्रांनो, आज आपण आलोय माघवारीमध्ये. तर माघवारीमधील हा वळू तुम्ही बघू शकताय, राजा नावाचा वळू आहे. तर आपण या वळूविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील चार दिवस आपण वारीतील व्हिडिओ, खोंडांच्या किमती असतील असे, परत टॉपचे बैल जे आलेले आहेत अशा बैलांचे व्हिडिओ असे आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. मार्डी.
मारडी.
हा.
बरं बरं, काय नाव ठेवलं याचं?
राजा.
राजा. किती वर्षाचा आहे?
हा, सव्वा दोन वर्ष.
सव्वा दोन वर्ष.
हा, तासाला आता दुसरा झाला आहे, दुसरा आहे, पण ते आता एक पल्ला चौथा चौसं म्हणते म्हणायचं कामाचं आहे महिन्यात.
दाताला कसा आहे? मग दोसा आहे दाताला.
आता आता दुसरा आहे.
बरं बरं, काय काय शिकवलं ह्याला?
काय नाही साहेब, हुबार म्हणजे हुबारते आपलं.
ह
हां, उतर म्हणजे उतरते. हां,
कुठल्या वळूची पैदास आहे?
ते आपले ते घरच्या म्हणजे गावरान, ते आमच्या गावात बैल होते, आमच्या त्या घरचाच बैल आहे.
ह ह मग कसं तुम्ही ह्याला म्हणजे कसं त्याचं संगोपन करून कसं तयार केलं ह्याला जन्मल्यापासून?
हां, त्याला तयार होय, त्याला लहानपणापासून त्याला सांभाळलं चांगलं, सांभाळल्यावर ह्याची धारपीर काढणे गाईची, आणि पुन्हा आता त्याला आम्ही कणिक फिनिक पेंट देताना त्यात दूध एक लिटर वत्ताव म्हशीचं आणि चारतो बळण.
हा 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 ह ह ह्याला आता खुराकात काय काय असते?
ह्याला खुराक आता मकाची कणिक, ह्याची गव्हाची कणिक आणि जरा आपलं दूध त्यात वतायचं, पाणी वतून गोळ करून चालायचं आणि पेंट थोडी टाकायची पेंट.
हा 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 हा
हां
हे आता ब्रिडिंगलाही चालू आहे का?
हां, आता गायला चालू आहे की.
गाई भरण्यासाठी चालू आहे.
हां, गाई भरण्यासाठी पाय
बरं बरं, काय रेट ठेवलाय गाई भरायला?
गाई भरला गावात दोन हजार रुपये, परगाव चाल तर दीड हजार रुपये.
ह हे जे उंची लांबी किती आहे?
हा, उंचीला आम्ही आता आम्ही काय मापना बघा, आता हाय असेच कंडिशन बघा, त्याविषयी दिसते काय
ह ह अजून काय काय शिकवलं ह्याला?
काय नाही बा, असंच आपलं गायला आपलं कोणाला दा बाया पोरं कोणाला मारत नाही काय नाही, आपलं धरून वळण तेवढं लावले.
ह म्हणजे आता तुम्ही इथं वारीत विक्रीसाठी आणलाय का, म्हणजे असं दे नुसतं दाखवायसाठी?
नाही नाही, इकडसाठी आणला नाही, दाखवासाठी आणला.
बरं बरं, काय रेट ठेवलाय गाईला म्हणला भरायसाठी?
पर गाव गावात त्याला दोन हजार रुपये, पर गावचा म्हणून टेम्पो घेऊन येते भरला, त्याला दीड हजार रुपये घेतोय.
हा हा ह मागणी वगैरे ह्याची आतापर्यंत काय झाली आहे का?
मागणी मग बिन ना किंमत सांगता दहा लाखापासून मागणी चालू आहे.
दहा लाखापर्यंत मागते ती.
हा,
बरं बरं, काय काय वैशिष्ट्य आहे त्याची? कुठला खिल्लार म्हणायचं ह्याला?
त्याला ती काजळी माठावर जाते, काजळी माठावर.
काजळी खिल्लार.
हा,
मैदानाला हे आतापर्यंत कुठं नेलता ह्याला?
नाही असलं पळवायला नेलं नाही, अशी गाय राखवायला मग गेलो.
हा हां हां प्रदर्शनात ही कुठं काय?
हां, गेलो दोन तीन ढाले मिळाले मला.
क- कुठल्या कुठल्या प्रदर्शनात मिळेल?
आमच्या गावात स्पर्धा ठेवली, गावात मिळली, पुन्हा सोलापुरी एक मिळली.
हां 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 सोलापुरात याचा कितवा नंबर आला?
हं. ह्याचा नंबर प- पहिला नंबर होता.
सोलापुरात.
हां, आमच्या ती पार्टी मोठी असल्यामुळे काय केलं, पन्नास रुपये साहेबाला दिलं आणि साहेबाला पन्नास रुपये ह्याचा आमचा नंबर दिला.
हां
पण आम्ही तिथं भांडण गेलं, कशाला भांडण पिणं, जाऊ दे म्हणून सोड त्या नंबरला, काय करता आपण हाऊसन सांभाळाय म्हणलं.
म्हणजे गरीबा बैलावर अन्याय करते ती म्हणायचं.
हां, गरीब आहे अन्याय करते ती.
हां हां ठीक आहे. जरा फिरवून दाखवाय खाली बैल.
उतर खाली उतर.
बघू शकताय मित्रांनो, बैल लांबी वगैरे बैलाची कशी आहे. एक नंबर जबरदस्त हाईट वेट बघू शकताय. अं, मामा मोबाईल नंबर सांगा की.
सांग.
अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव साठ
एकोणनव्वद बासष्ट पस्तीस.
एकोणनव्वद बासष्ट पस्तीस. अं, गाव मार्डी, तालुका तालुका उत्तर सोलापूर. ठीक आहे.
हलके.